आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, Lekhani Shastra न्यूज मध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आपण या ठिकाणी भेटायला आलेला लेखणी शास्त्रचे कार्यसंपादक माननीय लियाकत खान आणि समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य यांनी महावितरण कंपनीने राज्याचे वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावल्याचे जे काही जाहीर केलेले आहे त्याबद्दल यांनी समाजवादी पार्टीतर्फे बुलढाणा जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आपण हे निवेदन कशा प्रकारे दिलं, कशासाठी दिले आणि यांचा विरोध का, याबद्दल आपण थोडीशी यांची माहिती जाणून घेऊया. आपण जे आपल्या समाजवादी पार्टीतर्फे जे जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे तर या स्मार्ट मीटरबद्दल अशी काय माहिती आहे की जे ग्राहकांना लावण्यात येऊ नये याची थोडक्यात आमच्या जनतेला माहिती.
महाराष्ट्रामध्ये समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष प्रतापराव हेदोळीजी हे एक इलेक्ट्रॉनिक इंजिनियर होते.
बरोबर.
विद्युत मंडळामध्ये हे गव्हर्नमेंट सर्व्हिसवर होते. यांना या गोष्टीची सर्व जाणीव आहे तर बाबा प्रीपेड मीटर लावण्या महाराष्ट्राची जनताला काय त्रास होऊ शकते ते त्यांनी पुरा बघितलं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर त्यांनी एक तक्रार वगैरे केली ऊर्जा मंत्रीकडे. ऊर्जा मंत्री आमचे देवेंद्र फडणवीस सरजी जे आमचे महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री आहे यांच्याकडे तक्रार केली. तक्रार केल्यानंतर त्याचा पाठपुरावा केला. आता पाठपुरावा केल्यानंतर आता ते आमचे समाजवादी पार्टीच्या माध्यमातून पुऱ्या महाराष्ट्रभर याच्या खिलाफ आंदोलन झाले. आंदोलनामध्ये आम्हाला निष्पन्न हे मिळालेलं आहे की जेव्हा घरामध्ये आपण एक मोबाईल वापरतो, मोबाईल वापरल्यानं आपला आपला रिचार्ज कधीही संपू शकतो याची काही कल्पना नसते.
बरोबर. बरोबर.
जसं हे मीटर लावल्यानं मीटर ही एक मोबाईल सारखा रिचार्ज मारवा लागेल, याकरिता आम समाजवादी पार्टीनं हे निर्णय घेतलेला आहे की बा महाराष्ट्रामध्ये गोरगरीब जनता, विद्यार्थी व तसेच आदिवासी विभागांचे लोक यांच्याकडे मोबाईल सुद्धा नाही, आता ते कुठून रिचार्ज मारणार. काही लोकांची अशी समस्या आहे का लोक दोन दोन महिने तीन तीन महिने इलेक्ट्रिकचे बिल भरत नाही.
बरोबर.
आता हे रिचार्ज आल्यानंतर त्यांचे तर मीटरच बंद होणार, त्यांचे विद्यार्थ्याचे शिक्षण शिक्षण जाणार.
बरोबर.
आणि काही रात बेरात्री जर महिला
तुमचं म्हणायचा अर्थ असा आहे की रिचार्ज संपला म्हणजे घरातील विद्युत पुरवठा खंड होणार आणि जोपर्यंत रिचार्ज नाही होणार तोपर्यंत विद्युत बंदच राहणार, त्याच्यानंतर सुरू होणार, मोबाईल सारखा प्रकार आहे. तर हा सरासर जनतेसोबत एक फसवणूक आणि काळोख करण्याचा प्रयत्न महावितरणाकडून होत आहे असं वाटत नाही का सर तुम्हाला?
त्याच्यासाठीच त्यांनी जे जी आर पारित केला होता ना, ते मधून जर हे शासन जर हे रद्द करत असेल तर आमचा पुढचा पाऊल मागे घेऊ, आणि जर हे पुढे त्यांनी रद्द केलेलं नाही तर समाजवादी पार्टी महाराष्ट्रामध्ये रस्ते रोको आंदोलन, चक्काजाम, उपोषण वगैरे लोकशाही मार्गांना काही करू शकतो.
म्हणजे लोकशाही मार्गाचा अवलंब अवलंब समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य माननीय लियाकत खान यांच्याशी आपली चर्चा झालेलीच आहे.
त्याला आम्ही मान्य करू.
आपण त्यांना विचारलेलेच आहे. तर सर्व मिळून एकच निष्कर्ष निघतो की आपल्या देशात जे खाजगीकरण होत आहे नेहमी, जर बसेस झाले, प्रत्येक विभाग खाजगीकरणामध्ये चाललेला आहे प्रत्येक व्यवहार, तर त्यातूनच हे प्रीपेड मीटर जे आहेत, ज्याप्रमाणे मोबाईलला रिचार्ज केल्याशिवाय मोबाईल तुमचा चालणार नाही, कॉल कॉन्टॅक्ट बंद होतात, त्याप्रमाणे तुमच्या घरात सुद्धा अंधार होणार, अशी माहिती आपल्याला लियाकत खान यांनी दिलेली आहे. तर खरोखर हे चुकीचं आहे, कारण गोरगरीब दोन दोन महिने आपल्या मोबाईलचा रिचार्ज करू शकत नाही, तर तो मीटर रिचार्ज कसे करणार? ह्या सर्व भुर्दंड आणि ही सर्व योजना जी आहे जनतेला फसवणुकीने काळोखात टाकणारी आहे. हे जाणून घेण्यासाठी आपण पाहत राहा Lekhani Shashtra न्यूज. जय हिंद.